मोहोळ तालुक्यात कोरोना सदृश आजाराचे 4 रुग्ण आढळले. तालुका वैद्यकीय अधिकारी डॉ.अरुण पात्रुडकर यांची माहिती. कोरोनाने मोहोळ तालुक्यात शिरकाव केला असून कोरोना सदृश आजाराचे 4 रुग्ण सापडले आहेत. त्यापैकी तिघांना सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात चाचणीसाठी दाखल केले आहे, तर एक घरीच विलगीकरणात असल्याची माहिती तालुका वैद्यकीय अधिकारी डॉ.अरुण पात्रुडकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. सध्या तालुक्यातील वातावरण कधी ढगाळ तर कधी कडाक्याची थंडी, यामुळे ताप, खोकला, सर्दी आजाराचे प्रमाण वाढत आहे. दरम्यान आजारी तिघेजण पेनूर परिसरातील आहेत, तर दुसरा एक जण मोहोळ परिसरातील माने वस्तीवरील आहे. त्यांना त्रास होऊ लागल्याने त्यांना RT-PCR चाचणीसाठी मोहोळ येथून सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. ते तिघेही परप्रांतीय असून रस्त्याच्या कामावरील मजूर असल्याची माहिती मंगळवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.